हा, इथेच चालू झाला.
बाई, घरी जाऊन पण बनव बॉडी इथंच नको.
हो, त्याच्यावरूनच स्क्रीनवरून मस्त वाटलं, मजा आली.
काय बिल द्यायला मजा आली बाई.
बिलिंग करायला. चला लवकर, भूक लागली मला, भूक.
मला उभा नाही राहता येत.
अच्छा, का नाही राहताय उभं? हो, वा वा, जेवून आले दबाके. तर म्हणजे
ऐक ना, पैसे कोण दिले?
माझ्या भावानी.
<laughs> दीपेश कधी आला तुला पैसे द्या मग?
दीपेश नाही, <laughs> लाडकी बहीणवाले.
<laughs>
हॅलो गाईज, चला आता आम्ही निघालो decathlonला.
कशासाठी?
माझा जिमचं सामान घ्यायचं आहे ना.
अच्छा, चला जाऊया.
बॉडी बिल्डर बनेगा क्या मेरा बेटा?
बॉडी. <laughs> चला जाऊया, जिमचं सामान बघूया. आता पोचू ना, ऑलमोस्ट पोचत आलेत. दाखवते तुम्हाला, कंटिन्यू राहा.
घर में एक बॉडी बिल्डर है, बस हो गया ना. तू भी बनना है क्या तेरे को?
उसको भी बनना है बॉडी बिल्डर. चला, पोचलो decathlonला. decathlonचं नावच दिसत नाही, तो एवढा ब्राईट दिसतंय. दिखा दिखा. चला, पार्किंग आतमध्ये ना. चलो चलो चलो. फर्स्ट सेकंड, फर्स्टलाच आहे ना? आपण लास्ट टाइम आलेलो फर्स्टलाच पार्किंग.
तो जागा नाही ना. तेव्हा हा चाललाय तो.
आहे बाई, पुढे पुढे. हा, पुढे लावू शकतो.
निकल रहे हो ना आप? निकल रहे हैं क्या? आ गए?
आला decathlon. चला तर बघूयात काय भेटते.
Second floor.
Second floor आपल्याला वरती लावायला लागेल ना? इथे नव्हती मागे पार्किंग.
नव्हतं.
चलो अभी ऊपर पार्किंग. चला, पोचलो. इथे मस्त टेंट आहेत बघ ना. बाई, हा कसला मोठा टेंट आहे. किती केजी आहे? 2 kg आहे. बघू दे कसं. घ्या.
तू 1 kg आहे.
तो 1 kg आहे. हा, चालू झाला इथे. नक्की त्याच्यासाठी येत आहे की तुमच्यासाठी? कुठे बाहेर जा, हा बाहेर जायचं असल्यावरती पंप करून जातील बायसेप. <laughs> चला.
2 kg घेऊ आपण.
हा घेऊया, येताना उचलू तो, वजन आहे. आता काय घ्यायचंय?
Mat mat.
Mat. Okay, mat तिथेच असेल ना? ते बघ या बाजूला आहेत मॅट, ते बघ तिकडे आहेत.
हा, ते बघा ना.
बेल्ट तो तोच नक्की आहे, तोच बेल्ट आहे का दुसरं काय आहे? क्लॅपिंग स्ट्रॅप, क्लॅप. हा,
नाही स्वतः.
नाही टाकणार आहे. बघू.
ओके ना ये?
कलर वेगळा.
हा कलर ओके का?
हे बघ, हा कलर आहे दुसरा. मेहंदी आहे.
थाउजंड नाही.
नाही, हे खालचे.
सेम आहे.
अच्छा, हा मग ठीक आहे. हे बघ.
मोठी आहे ना.
हा, ही घे, ही घे, ही बरोबर आहे.
ही घे, ही तुला बरोबर आहे. टाक, घे ती, ठेवते साईडला. काय बघताय?
सगळेच बघतो.
अच्छा, स्लीवलेस.
बरं आहे ना
हा मग घ्या.
काय साईज?
साईज बघा आणि एल ना.
एल, डबल एक्सेल
हा मग तुम्हाला डबल एक्सेल लागतो.
डबल एक्सेल
तुम्हाला छोटा झाला तर मी आहे घालायला. <laughs> ऐका ना, आम्हाला पण घेऊया स्लीवलेस, बघू चांगला भेटला तर.
यालाच आहे.
यायलाच आहेत सगळे.
राहू दे.
ना साईज नाही ना. चला त्या साईडला. कशी धावते बघ.
ओके.
गेली. किती? 2 kg ना?
ठीक आहे.
ओके. हा इथेच चालू झाला.
भाई, घरी जाऊन पण बनव बॉडी, इथंच नको घरी.
असं असं खाली वरती खाली.
बॅलन्स करून दाखव.
हा,
प्रॅक्टिस
सगळा करता म्हणजे.
प्रॅक्टिस कर लागेल.
व्हिडिओचा.
मग आता होत.
बाद कहाँ से आता है?
चला.
Pink colour.
<laughs> Pink colour.
Green.
अरे दुसरा घे, तो ग्रीन पण नाही बरोबर वाटत.
बंडल हा मस्त आहे.
तो पिंक नाही आहे.
नाही तो.
तो पण आहे ना.
हे बंडल तुला बाबा.
चालेल.
घेतला, चल त्याने. चलो, झालं घेऊन? झालं? काय काय घेतलंस?
Mat,
mat, okay.
Dumbbell, towel आणि एक्सटेन्शन बँड त्याला नाही घेत.
झाले शॉपिंग.
मी त्याच्यासाठी नाही होणार.
ते मोठे आहेत खूप ना.
चलो.
जाऊ दे. त्यांचं बिलिंग सिस्टम भारी होता.
वस्तू ठेव.
म्हणजे एक स्क्रीनवरती आपला नंबर टाकायचा आणि खाली बास्केट होता, त्या बास्केटवरती सगळ्या वस्तू ठेवायच्या की आपोआप त्या वस्तू ॲड होतात स्क्रीनवर.
तरी मी माझा मोबाईल घेणार, तुम्ही ते मला समजतात का कशी.
आणि मग तिथून चेकआउट सगळं त्याच्यावरूनच, स्क्रीनवरून. मस्त वाटलं, मजा आली. <laughs>
काय बिल द्यायला माझी आली बहिणी.
बिलिंग करायला, कारण ना ती अरे ती टेक्नॉलॉजी मस्त मला आवडली. आणि ते त्याच्यात जे पण वस्तू ठेवणार ना.
Rihan ओ.
तब्बेल. चला जाऊया, गाडी आपली आहे सेकंड फ्लोअरला. लिफ्ट चालत जाऊ चल, तेवढाच वॉकिंग. CNG भरायला थांबल्यात आणि ह्यांची ऍक्टिंग बघ. चला लवकर, भूक लागली मला, भूक.
मला उभा नाही राहता येत.
अच्छा, का नाही राहताय उभं?
लागली मला.
हो वा वा, जेवून आले दबाके. चला गाईज, आता CNG भरून झालंय, आता कुठे खायला नेतायत बघूयात. काय रे, कसं वाटलं?
मस्त होत. Thank you बाबा.
dumbbell वगैरे?
अरे welcome. पण एक नाही नाही नाही, थांब थांब, पण माझ्यापेक्षा जास्त बॉडी बनवू नको हा.
आता वर्कआउट. चालेल, चला निघा.
बोल, बनवायचे सांग.
म्हणून.
बनवायचे आहे त्याला किती वर्ष जातील माहिती?
तेवढी मोठी नाही.
मग.
रोनाल्डो सारखी.
रोनाल्डो सारखी बॉडी भेंडी.
रोनाल्डो. चला, आता निघालो आम्ही. भूक लागली आहे जोरदार, पण ह्यांनी डायरेक्ट आपल्या एरियात जाऊ बोलते खायला.
हे आपल्याला मठात जायचं ना आता स्वामींच्या?
हा, मठात जायचंय. आज मी पुरणपोळ्या पण घेतल्यात नैवेद्य ठेवायला.
पुरणपोळ्या रोज बनतात आजकाल आमच्या घरात.
नाही, आज स्पेशल जायचं होतं ना मठामध्ये म्हणून बनवलेल्या.
काल पण बनलेल्या.
काल गुढीपाडवा होता म्हणून बनवलेला, आज मठात जायचं म्हणून बनवलेलं.
हे किती पार्सल येतात तुझे?
हा.
काय आणलाय?
हा हॉट ब्रश आहे, देईल मी ह्याचा रिव्ह्यू देणार आहे मी.
हॉट ब्रश म्हणजे?
हेअर हॉट ब्रश हेअरसाठी स्टायलिंग करायला.
भेंडी.
ह्याचं सेपरेट मी देईन तुम्हाला review.
Not sponsored.
ऐक ना, पैसे कोण दिले?
माझ्या भावानी.
<laughs> दीपेश कधी आलेला तुला पैसे द्या मग?
दीपेश नाही, लाडकी बहीणवाले.
<laughs>
देवेंद्र फडणवीस.
अच्छा, तेव्हाच रोज रोज पार्सल येत चालूच आहेत.
नाही, पण मला हा पाहिजेच होता. खूप दिवसापासून मी बघत होती की हा ऑर्डर करेन, सेव्ह करून ठेवला होता, फायनली केला ऑर्डर. वाट मला हा 29लाच येणार होता, आज काय आहे 31 ना, 2 दिवस असेच गेले, वाट बघते येतोय की नाही येतोय की नाही, फायनली आला.
पण मी तुला या मंथच्या स्टार्टिंगलाच 20,000 दिलेले आहे. कुठे आहेत?
हा, आहेत ते आहेत.
हा, मग आता बिल माझ्या मोबाईल का केला तू?
माझे का सांगतो
हे तुझे झाले का?
गया. तशी माझी ना ह्याची मशीन भेटत नव्हती कर्लिंगची, आता ह्याच्याने मी कर्ल्स पण करू शकते.
द्राक्ष आणलेत का काय असं?
द्राक्ष भोज. हा आहे तो हॉट ब्रश.
असं.
<laughs> चला, ह्याचा रिव्ह्यू सेपरेट देईल मी, आता नाही देत आता.